त्या काळात?
100% मथुर आणि सोन्याचा बैल आपण ज्यावेळेस फेऱ्यातनं थांबवायचा प्रयत्न करू त्यावेळेस त्याच्या अगोदर मथुर बरोबर एकदा सोन्याचा 100% फेरा प्रेक्षकांना पाहायला मिळणार.
हे फक्त आपली
त्यामुळे संतोष शेठ साळुंके आणि मोहित शेठ धुमाळ आणि वैभव मामा यांचं मनापासून मी तर आभार मानतो, कारण की आज
मेन मुद्दा निघालाच फेऱ्यावरनं, तर आपल्या मथुरभरचं कसं नियोजन राहील सोन्याचं त्या काळात?
100% मथुर आणि सोन्याचा बैल आपण ज्यावेळेस फेऱ्यातनं थांबवायचा प्रयत्न करू त्यावेळेस त्याच्या अगोदर मथुर बरोबर एकदा सोन्याचा 100% फेरा प्रेक्षकांना पाहायला मिळणार, कारण की तो पण महादेवाचा नंदी आहे आणि चांगलाच बैल आहे मथुर, कारण की अतिशय सुंदर असा बैल आहे आणि स्वतःच्या जोरावरती बैलांना अखंड महाराष्ट्रभर नाव केले त्या मथुरनं.
हे फक्त आपल्या इच्छेसाठी का प्रेक्षकांच्या? हा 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 बरोबर. हा,
त्या मथुर बरोबर पाहण्याची इच्छा अखंड भारताची आहे आणि एक वेळेस आपण पुन्हा नक्कीच पळू. आम्ही स्वतः राहुल दादांना कॉल करून नक्कीच नियोजन करू त्या एक मैदान म्हणजे एक मोठ्या मैदानात सोन्या आणि मथुरचा फेरा नक्की तुम्हाला बघायला मिळेल.
का 50-50 मध्येच भेटेल एखाद्या परवा?
50-50ला काय रे तो फेरा टाकायचा नाही ह्याचा आपले सोन्या आणि सुलतान, त्याच्या अगोदर नाही तर नंतर नक्कीच आपण फेरा टाकण्याचा प्रयत्न करू.
म्हणजे चालू आहे तुमचं पण ते नियोजन?
हो, कारण की प्रेक्षकांची इच्छा आहे आणि जय शेठ असतील, विजूनाना असतील, तसेच त्यांची जी टीम आहे, चेतनदादा असतील, संकेती, सगळ्यांचा विचार एकत्र घेऊन नक्कीच ह्याचा विचार करून आपण फेरा टाकू, काहीच अडचण नाही.
फक्त प्रेक्षकांसाठी.
प्रेक्षकांच्या प्रेमाखातर एकदा ही जोट्या त्यांना येताना बैल तुम्हाला नक्कीच पाहायला मिळतील तुम्हाला.
आता जॉन्ट्या जोकरी कुठं असेल काय नेमकी?
जॉन्टे असतो संतोष जाधव यांच्याकडून आणि जोकर छोटा सोन्या हा बादशाह आणि सरजा म्हणून नवीन खोंड घेतलाय.
हा
आता छोट्या ड्रायव्हर पोराच्या बैलाबरोबर तो खोंड राहिला, अतिशय स्पीडचा खोंड आहे.
हा
आता 10 महिन्याचा खोंड आहे, परंतु गतीला अतिशय त्याला काय तो खोंड थोडा गॅपन गॅपन आपण पळवतोय.
हा
ती बैल आता आपल्या गोट्यावर आहे ती आणि सोन्या 2 तारखेच्या आसपास सोन्या येईल गोट्यावरती.
परत का सोन्याला परत तोच धमाका आहे का तुमच्याकडे?
हो, सोन्या सोन्या असल्याशिवाय मजा येत नाही धावण्याला, म्हणजे धावण भरल्यासारखे वाटत नाही. सोन्या आला की असं वाटते की धावण भरली. कसा आहे टोळीचा जो राजा असतो, एकदा राजा आला का नाही आणि राजा जोडीला बादशाह असला की कसं आहे जरा धावण पण हे वाटतं, कारण की थोडंसं आम्हाला दुःख पण झालं मध्यंतरी, आमचे 2 बैलांचं निधन झालं.
हा हा हो, ते आकस्मिक आहे ना.
आमचा शिवा आणि बावऱ्या आणि मानक्या ही बैल आम्हाला सोडून गेली.
हा
अत्यंत खूप प्रयत्न केले बैलासाठी आणि आपल्यासाठी आपलं म्हणजे बैलगाडी सुरुवात जर म्हणली नाही तर त्या शिवामुळे झाली होती.
हा
आपण बिनजोडचं मैदान पहिलं बघा गेलतो बैलासाठी त्या, आणि त्या बैलामुळे खरं तर आपली सुरुवात झाली होती आणि त्या बैलाच्याच नावावरती आपण अजून पण सगळ्या गाड्या पळवतो.
हा
आणि आपण नाही त्या बैलामुळे तर खरं तर आपण ह्या नादाला लागलो.
तुमच्या डोळ्यात बघ पाण्याला लय तुमचं बॉन्डिंग होतं का?
त्यानंतर आपला जोकर असेल, अत्यंत वाईट बैलाची परिस्थिती, पण आपण प्रयत्न करतो त्या बैला त्याला वाचवायला, कुठंतरी बैल जगावा आणि त्यानं त्याचं आयुष्य फक्त नीट जगावं म्हणून आपण तो बैल
हे असं प्रेम असतं माणसाचं आणि जनावरांचं का हो? शर्यत वेगळ्या साईडला राहिली तरी है ना.
नाही काय बैल पोहण्याचं नाही पळू द्यावं, पण कसं आहे त्यांना पण एक जीव आहे आणि त्या जीवावरती आपण प्रेम केलं असते.
हा
जसं नवरा बायको एकत्र प्रेम करतात त्या प्रकार आपलं आपण मुलीवर प्रेम करू शकत नाही, पण आपलं बैलावर जास्त प्रेम आहे.
नाही, बरोबर बरोबर. आणि मुख्य जनावरांचं एक वेगळंच असतं आहे ना दादा?
ते एक कसं आहे, बॉन्डिंग होतो बैला बरोबरच.
हा,
त्यामुळं काय होते की आम्हाला पण त्रास होतो बैला सोडून गेल्यामुळं. आज आज आमचा जोकर पण मृत्यूशी झुंज देतोय आणि आमचे पण ताकदीचे प्रयत्न चालले त्या बैलाला वाचवायला.
तरी पण सोन्याचा आशीर्वाद आहेच आहे ना कंटिन्यू.
सोन्याचा आशीर्वाद असल्यामुळे आज हे चालले आणि त्या शिवाचा आशीर्वाद असल्यामुळे तर आज आपण एक नंबरात पोहतोय. पण माझी पण मालकांना, बैल मालकांना विनंती आहे की बैल कुठेतरी आजारी पडला, बैल थांबला तर त्याच्यावर दुर्लक्ष करू नका तुम्ही, कारण त्या बैलामुळे तुमचं आज नाव झालं असतं अखंड महाराष्ट्रभर. त्या बैलांना तुम्ही कधी विसरू नका. म्हणजे आज आमचा शिवा, मानक्या, बावऱ्या ही जी बैल आहेत त्यांना आपण कधी विसरू शकत नाही. आज त्यांच्यामुळे आपलं नाव झाले.
हो,
आज तुम्ही माझी मुलाखत घ्यायला आलाय का आला तर तिथनं आपली सुरुवात झाली असती.
त्यांच्यामुळे
त्यामुळं अखंड महाराष्ट्राला विनंती आहे की जरी बैल कमी पळाला एखाद्याचा तर त्या बैला दुर्लक्ष करू नका, त्या बैलाला मारू नका, त्याच्यावर तुम्ही जास्त प्रेम करा, जपा त्याला, आयुष्यभर त्यानं बसून खाऊ द्या, तुमचं त्यानं नाव केलं असते.
नाव केलं, नाव नाही पडते आहे ना क्षेत्रातलं.
आपला एवढा हा नाव लय मोठे, आज नावीचा वजीर सांगा बरं, अखंड सगळा महाराष्ट्राला त्या बैलासाठी का रडला सांगा बरं.
या क्षेत्रात नाव लय मोठी गोष्ट आहे गौरव दादा. हो, रडलं रडलं,
त्या बैला प्रेम केलं त्या मालकानं, त्या शेवटपर्यंत त्याला जपला. असे अखंड बैल आहेत.
फक्त नाव आहे ना.
त्यामुळे आपली इच्छा आहे की आपल्या पण जोकर असतील, सोन्या असतील, यांचं आयुष्य निवांत जावं, बस आपली एवढीच आता शेवटची अपेक्षा आहे.
चालतंय, तुम्हाला पण शुभेच्छा तुमच्या मैदानासाठी राहुल दादा.
हा,
दादा दादा सोन्याबद्दल काय सांगाल जरा? सोन्या कुठं आहे काय आता?
सोन्या आता मुंबईत आहे. 1 तारखेनंतर बैल गाठावील आता आपल्या बिजालच्या गोट्यावरती, कारण आता मैदानचं नियोजन झाले ना आपलं मोठ्या सोन्या 50-50 केसरी परवा दुसरा आता यावेळेस सगळ्यात नाही ना पावसामुळे नाही, आपलं पावसाचं नियोजन असते पण पाऊस चुकवून आपण नियोजन करतो.
हा हा, बरोबर. दुसरा नाही. हा, कसं राहील नियोजन काय? जरा पावसामुळे पुढे गेलं का? हा,
आणि अखंड महाराष्ट्र आणि भारताचा आपण आभार मानतो, कारण की सगळ्यात जास्त वॉचिंग झालं युट्यूबला मी पाहिलं, म्हणजे आतापर्यंत आजच सगळ्यात जास्त पाहिलेलं मैदान आपलं सोन्या 50-50 केसरी.
आता पण वॉशिंग आपलं मैदान.
त्यामुळं मानापासून आभार आहे ते महत्वाचं प्रेक्षकांचं, त्यांच्यामुळेच आज आपल्याला आज एवढी पसंती मिळाली.
अरे वा. हा हा हा. आणि पहिलं मैदानाची पहिल्याच नावावर झालं दादा.
हो, पहिलं मैदान, दुसरं पण आता परवा आहे, त्यात ताकदीनं नक्की तुम्हाला मैदान पाहायला मिळेल.
हा, सोन्याचा एक फॅन बेस वेगळाच आहे, पण तुमचं एक वेगळंच काम आहे सोन्यावरचं, काय सांगाल त्याच्याबद्दल?
सोन्या आपल्या देव आहे, सोन्यामुळेच आज जे काय आपण आहे ना बैलगाडी क्षेत्रात ते सोन्यामुळे आहे. आणि सोन्याचा उपकार म्हणजे शब्दात नाही आपण सांगू शकत, एवढे ते बैलात आपल्यासाठी आपले उपकार आहेत.
आणि तुम्ही पण आवर्जून फेरायचा पण प्रयत्न केला ना, सुंदरचा त्याचा फेरा झाला, पण बकासूर त्यो झाला.
हो, बाकासूर फेरा आला.
हा
आता ह्या वर्षी आपण दोन बैल आहेत डोक्यात, परंतु सगळ्यात महत्वाचा फेरा पडणार आपला अपराजित जोडी विनायक शेठ लेंगरे देशमुख आता आमचे मार्गदर्शक, म्हणजे आमचे गुरु म्हणतो आम्ही त्याला, गुरु मानतो, कारण की बैलगाडी क्षेत्राचा सगळ्यात जर देखणं नेतृत्व आणि दिलदार मनाचा दिलदार राजा असेल ना तर विनायक शेठ लेंगरे देशमुख यांच्या सुलतान बरोबर हा फेरा बैल अपराजित जोडे.
बरोबर. हा, ती गाडी लय पडली ना पण आधी. हा,
जवळपास 48 ते 49 बिनजोड त्या गाडीने केल्यात आणि 3 वर्षात त्या गाडीला जोड होत नव्हता.
अरे बापरे.
आणि यांनीच नाव फिरवा दुसऱ्या गाडीवर आणि बिनजोड करायची आणि मोठ्या मोठ्या गाड्या म्हणजे ती गाडीच मिली नाही, कुणाला गाडी मिली नाही.
म्हणजे मुंबई तिथं तिथं. अरे वा. हा. हा हा हा.
त्यानंतर आता तो बैल पण आजारी असतो आणि आपला सोन्या पण आजारी असतो, परंतु आपण प्रेक्षकांसाठी आपण तो फेरा टाकणार आहे आपल्या पर्व 2च्या मैदानावरती.
म्हणजे आपल्या एक प्रेक्षकांसाठी. नाशिकमध्ये मोठं झालं होतं ना नियोजन काहीतरी?
नाशिकमध्ये नियोजन मोठं म्हणजे ज्या बैलाला देव म्हणून समजत जातो असा दशमी केसरी बकासूर, या बैलामुळेच हा बैल आज उजेड झाला.
ओके हा.
जयशेठ पाटील आणि आम्ही स्वतः नियोजन केलं होतं या बैलाचं आणि त्या बैलाबरोबर पाहिल्यापासून आज अखंड महाराष्ट्रातून फोन येतात पायऱ्यासाठी, एक नंबराच्या बैलांचे फोन येतात का तर त्या बैलावर पायामुळे.
अरे वा.
त्यामुळे संतोष शेठ साळुंके आणि मोहित शेठ धुमाळ आणि वैभव मामा यांचं मनापासून मी तर आभार मानतो, कारण की आज त्यांच्यामुळं आणि जयशेठच्या नियोजनामुळं हा बैल उजेडात आला. नाशिकचा बैल आहे कृष्णादादा आणि स्नेहा सुदाम चव्हाण त्यांचा हा बैल आहे आणि बैलाला लय धार आहे मोठी, दोन्ही खांदी कड आहे बैलाला बैल आहे.
हा, नाशिकच आहे का ह्यो?
आणि हा बैल काय आपण विकत वगैरे काय हो नंबर केला होता त्यांनी, बैल दिला होता अगोदर, आपण साम्राज्य बरोबर पायरा केला होता, लय गाडी पाहिलेली आणि परत सुट्टी जमान गाडीनं 5 नंबर केला आणि ती गाडी 1-2 नंबराच्या खेळी असती
म्हणजे नाशिक मधलंच मैदान, नाशिकमध्ये नंबर पण केलाय ना? हा.
गाडीने एकच केला.
महत्वाचं म्हणजे. आणि त्यानंतर आपण मोहिल शेटला बैल मागितला, त्यांनी एका शब्दावर तिथं बैल घेऊन आले आणि त्यांच्यामुळे आज जो नंदी आज उजाड झाला आपला, त्याबद्दल त्यांचं म्हणजे 20-20 लिटर पाणी प्यायला लागला बैल.
म्हणजे तुम्हाला वाटतं राहुल दादा येत्या काळात लय अरे वा.
आणल्या ते 2 दिवस आहे ना बैलाला लय टेन्शन येतं, थोडा रत्ती बित्ती खाल्ला नव्हता, पण आता बैल अतिशय रुटीनवर आहे आणि 1-2 महिने इथं आता बैल असणार आहे घाटावरती, त्यामुळं चांगल्याच नियोजनात बैल पळेल.
बैल वर खाली त्यांचं आणि आपलं घरातलं संबंध आहे, काय विषय नाही.
हा,
बैल वर न्यायचा असला वर खाली
आणि ते स्वतः गुरु समाज त्या सोन्याला या बैलाचा,
सोन्याला गुरु
त्यामुळे काही विषयच नाही ना.
त्यामुळं विषय नाही. आणि काय आपण काय बैल काय टाकणार आहे फेरा,
त्याचा नाही कधी फेरा टाकलाय का? फेरा चालवलं बिलवलंय?
टाकायचं आहे.
100% फेरा टाकणार आहे. आता टाकणार आहे फेरा आल्या बैल 2-3 तारखेला, कारण की माझ्या नंतर आज फेर देतो आपण, म्हणजे फेर काय देतो काय काय बैल पळायचे राहिल्यात इच्छा असते लोकांची, त्यांना आपण देतो बैल.
हा, सोन्याला पण आपल्या आधीमध्ये फेरा असतात आपल्या रुटीनला आहे ना, कारण ते पळायसाठीच राहिलाय,
काय मागाशीच तुम्हाला सांगतो, आकोड ड्रायव्हर म्हणला की फेरा टाकाचा माझ्या गाडीच्या बैलाबरोबर, पारशा म्हणून काहीतरी बैल आहे, त्यांना म्हणलं कधी पण आको म्हणलं बैल घेऊन ये, कारण आकोन ज्यावेळेस आपला पडता काळ होता ना त्यावेळेस त्या ड्रायव्हरनं गाडी आणली.
ते पळायसाठीच म्हणलेलं आहे का नाही? अरे वा.
आता छोटा ड्रायव्हर पण ह्याची गाडी आणतोय. महत्वाचं म्हणजे हा हो गोट्यावर आपल्याला असतो 2-3 महिने मैदा बैल तिथं आहे, त्यामुळं बैल चांगल्या पायऱ्यात पळेल आणि चांगल्या पायऱ्यात पळवून त्याचा आपला प्रयत्न राहील.
आज आपल्याच वॉटर असतो ना,
नेहमी बैल नंबरात ठेवायचा आपण प्रयत्न, शेवटी बैल नशिबान काय होईल ते राहील, नाही होईल नाही नंतर विषय.
पण आत्ता तर पळतोय चांगला आहे ना.
हो, कारण की आता बैल सलग 6 महिना राहिला, 7 मैदान आहे.
अरे वा, आता बघट काढलाय ना,
हो गट काढला, अंतरान गट काढलाय, सरजाबर पाहलाय, अभिजित पवार आहेत त्यांच्या सरजाबरोबर, त्यांनी एका शब्दावर बैल दिला आज आपल्याला.
नाही एक नंबर केले का. तुम्हाला पण शुभेच्छा बरं का पुढच्या वर्षी राहुल दादा.
धन्यवाद.